नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. एस टी महामंडळामध्ये जवळपास पंधरा हजार रिक्त पदं आहे. काही Driver, Conductor आणि बरेचसे I T I ट्रेडच्या विद्यार्थ्यांसाठी चांगल्या भरपूर जागा आता या पुढच्या काही महिन्यामध्ये तुम्हाला दिसणार आहे. डायरेक्ट ही भरती होणार आहे, सरळ सेवेने भरती होणार आहे. आता यामध्ये कोणकोणती पदं आहेत, काय पात्रता आहे, अभ्यासक्रम कसा आहे, परीक्षा कशा पद्धतीने होणार आणि परीक्षा कधी होणार याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार विद्यार्थी मित्र, मी अमोल देशमुख आपलं स्वागत करतो. बघा, आता M S R T C Maharashtra State Road Transport trans Transport Corporation दोन हजार पंचवीसची संपूर्ण माहिती, एस टी महामंडळाची ही जी आहे ही संपूर्ण तपशीलवार माहिती आहे. साम टी व्हीवरती देखील एक व्हिडिओ चांगलासा व्हायरल होत आहे या संदर्भातला. आता ही भरतीची जी माहिती आहे तर यामध्ये सुमारे पंधरा हजार चालक आणि वाहक यांची पदे आहेत. तर यामध्ये बाकीचेही काही पदं आहेत ज्यामध्ये कनिष्ठ अभियंता, फोरमन आणि प्रशासकीय सहाय्यक अशी लठ्ठ पगाराची ही चांगली पदं आहे. भरती प्रक्रिया यामध्ये कशी असणार आहे? यामध्ये अगोदर तुमची एक लेखी परीक्षा होणार आहे. लेखी परीक्षा नंतर तुमची कौशल्य चाचणी होणार आहे. जसं जर तुम्ही एखाद्या I T I ट्रेडमधून असाल तर तुमचं त्या टेक्निकल स्किलविषयी तुमची कौशल्य चाचणी होईल. जर तुम्ही ड्रायव्हर असणार तर तुमचं हेवी लायसन किंवा ड्रायव्हिंगची तुमची चाचणी होईल. नंतर मुलाखत होईल आणि नंतर मग तुमची वैद्यकीय चाचणी होईल, मेडिकल फिटनेस तुमचा चेक केला जाईल. ठीक आहे, आणि नंतरच मग तुमची जॉईनिंग होईल. आता यासाठी पात्रता काय पाहिजे? बघा, कुठलाही महाराष्ट्रातील दहावी उत्तीर्ण विद्यार्थी या परीक्षेसाठी पात्र आहे. दहावी असेल, बारावी असेल, ग्रॅज्युएशन असेल, तुमचं कुठलंही शिक्षण असू द्या, तुमच्याकडे या परीक्षेला बसण्याची पात्रता आहे. आता तांत्रिक पदे जे आहेत, टेक्निकल पदे आहेत, तर त्यामध्ये I T आयचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. दोन वर्षाचा वेल्डिंगचा असेल तर एक वर्षाचा, मला वाटतं वेल्डिंगचा एकच वर्षाचा ट्रेड आहे, तर बाकीचे जे कोर्सेस आहेत तर ते असायला पाहिजे. आणि यामध्ये वयोमर्यादा जी आहे ना ते अठरा ते पंचवीस आहे. अठरा ते पंचवीस वर्ष वयोगटातील मुलं या परीक्षेसाठी पात्र आहेत. हा आरक्षणानुसार सवलत देखील तुम्हाला लागू होऊ शकते. आता परीक्षा पद्धत जी असणार आहे ना, तर ही परीक्षा पद्धत यामध्ये शंभर प्रश्न असणार आहे आणि शंभर प्रश्नासाठी तुम्हाला दोनशे मार्क मिळणार आहे. म्हणजे एक प्रश्न दोन मार्क्स हे समीकरण यामध्ये असणार आहे. याच्यासाठी तुम्हाला वेळ जो दिला जाणार आहे तो फक्त नव्वद मिनिटाचा वेळ दिला जाणार आहे. नव्वद मिनिटात तुम्हाला शंभर काय करायचे प्रश्न सॉल्व्ह करायचे, म्हणजे जवळपास पन्नास पंचावन्न सेकंदापर्यंत एका प्रश्नाचं उत्तर तुमचं आलं पाहिजे. नकारात्मक गुण जे आहे तर यामध्ये नसणार आहे. म्हणजे याविषयी आणखी ऑफिशियल अपडेट आलेलं नाही, पण यामध्ये मागच्या वेळेस ज्यावेळेस भरती आली तर त्यावेळेस निगेटिव्ह मार्किंग नव्हते आणि त्यावेळेस पेन बेस्ड एक्झाम होती, पी बी टी होती, पी बी टी आणि सी बी टी अशा दोन प्रकारच्या एक्झाम सध्या शासन घेत आहे. पी बी टी म्हणजे काय? पेन बेस्ड टेस्ट आणि सी बी टी म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट. आता आपल्या एस टी महामंडळातील ड्रायव्हर आणि यांना विनाकारण कम्प्युटरच्या याच्यात याच्यात काही मला नाही वाटत की काही सेन्स असेल, म्हणून या ज्या परीक्षा आहेत तर या सी बी टी बेसवरती कदाचित होणार नाही, कारण तुमचं टेक्निकल स्किल असेल आणि तुम्हाला जबरदस्ती तुमचं टेक्निकल स्किल सोडून तुम्हाला कम्प्युटरच्या शॉर्टकट्स म्हणा किंवा हे हे समजायला शिकलायला हा लर्निंग कर्व खूप मोठा असतो, म्हणून मी पेन बेस्डच होईल. यामध्ये विषय कुठले कुठले असणार आहे पहा. शंभर मार्कासाठी तुम्हाला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता चाचणी असं. मराठी तुम्हाला पंचवीस मार्कासाठी, इंग्रजी पंचवीस मार्कासाठी, पंचवीस मार्कासाठी आणि हे पंचवीस मार्कासाठी. यापैकी इंग्रजी जे आहे, इंग्रजीची तयारी आपण अगदी झिरोपासून झिरोपासून ते हिरोपर्यंत कसं बनायचं याची स्टेप बाय स्टेप स्ट्रॅटेजी अगदी नव्वद दिवसामध्ये तुम्ही कशा पद्धतीने कुठलंही सरकारी पद मिळवू शकता या पद्धतीने आपण सगळं स्टडी मटेरियल डिझाईन केलेलं आहे. सगळं काही मोफत आपल्या या चॅनलवरती उपलब्ध आहे, म्हणून चॅनलला काय करा, सबस्क्राईब करून ठेवा. आता अभ्यासक्रम बघूया. सामान्य अध्ययनामध्ये काय तुम्हाला चालू घडामोडी, राज्यघटना, अर्थव्यवस्था, भूगोल आणि इतिहास. प्रॉब्ली तुम्हाला महाराष्ट्राचाच याविषयी काय करायचं आहे, भूगोल आणि इतिहास यावरती जास्त फोकस करायचा आहे. नंबर दोनला आहे बुद्धिमत्ता आणि चाचणी. यामध्ये तुम्हाला अंकगणित असणार आहे, कोडिंग, डिकोडिंग, दिशा ज्ञान हे सगळं असणार आहे. म्हणजे चार किलोमीटर इथून जर अमोल समोर गेला, नंतर तो उजव्या हाताला वळाला, तिथून तीन किलोमीटर गेला, तर आता इथून म्हणजे त्याच्या सुरुवातीच्या जागेपासून तो किती किलोमीटर असेल, कर्ण काढा वगैरे. तर अशा प्रकारचे नॉर्मल नॉर्मल जे प्रश्न आहेत तर ते येत असतात. पाचवी ते सातवी, आठवी, दहावीपर्यंतचे प्रश्न जे आहेत तर ते यामध्ये येतात. भाषणामध्ये मराठी असेल, इंग्रजी असेल, त्याचं दोघांचंही व्याकरण तुम्हाला विचारलं जाणार आहे, समास विचारलं जातं, अँटोनिम आणि सिनोनिम विचारले जातात. हे जनरल जनरल जे आहेत, सरफेस लेवलचं जे ग्रामर आहे इंग्लिशचं, हे तुम्हाला यामध्ये असतं. फार अगदी एम पी एस सी लेवलचं नसतं, कारण यामध्ये दहावी पास उत्तीर्ण म्हणजे दहावी पास जो मुलं आहेत तर त्यांच्यासाठी ही जागा आहे. आता वेतन श्रेणी, यामध्ये पगार किती असतो? यामध्ये पगार तुम्हाला पंचवीस हजार आठशे चौतीस ते चौतीस हजार दोनशे एकोणनव्वद आहे. सातव्या वेतन आयोगाप्रमाणे आहे. आठवा वेतन आयोग जे की सव्वीस जानेवारीला लागू होईल, महाराष्ट्रामध्ये कधी लागू होतं त्याबद्दल थोडंसं साशंक आहे, पण आठव्या वेतन आयोगानुसार हीच प्रकार हीच पगार जी आहे तर ती जवळपास पासष्ट सत्तर हजारापर्यंत नक्कीच गेलेली असेल. आणि आतापासूनच तुम्ही या परीक्षेची तयारी करा. आठवं वेतन आयोग लागल्यानंतर तुम्हाला खोटं नाही सांगत, इतकी कॉम्पिटिशन जबरदस्त होणार आहे. आठ आठ तास पोरं एका ठिकाणी बसणार, हलणार सुद्धा नाही, अगदी लघवीला सुद्धा जाणार नाही, एवढं कॉम्पिटिशन होणार आहे, कारण पगारच तेवढ्या वाढलेल्या आहेत आणि सगळी काही शाश्वती असते. आता अधिसूचना जी आहे याची लवकरच जाहीर होणार आहे. माझा अंदाज आहे तुम्हाला ही जी अधिसूचना आहे ही पंधरा जुलैच्या अगोदरच तुम्हाला याचं नोटिफिकेशन दिसेल, कारण स्थानिक स्वराज्य सेवेच्या काय आहेत, निवडणुका आहेत, तर त्या निवडणुकामध्ये ही भरती अडायला नको म्हणून पंधरा जुलै सॉरी पंधरा जुलैच्याही अगोदर मी तर म्हणेल तुम्हाला पंधरा जून पंधरा जूनच्या आसपास या महिनाभरामध्ये तुम्हाला काय होईल की याची जाहिरात दिसेल. तुम्हाला अर्ज सुरू होऊन याची तारीख जी आहे तर ती एकवीस दिवस किंवा अठ्ठावीस दिवस किंवा तीस दिवस तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी असेल आणि अंतिम तारीख जी आहे तर ती ऑफिशियली एक्झामची तारीख जी आहे तर ती लवकरच जाहीर होईल. तर अशा पद्धतीनं जर तुम्हाला आणखी डिटेल माहिती पाहिजे असेल तर M S R T C Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती देखील अपडेटेड राहा. खाली मी तुमच्यासाठी आपला एक टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्यावरती जॉईन व्हा. जे जे काही भरतीचे हीच नाही, महाराष्ट्रात येणाऱ्या सरळ सेवेच्या भरतीचे एम पी एस सी असो, यू पी एस सी असो, रेल्वेची असो, एस एस सी असो, कोणत्याही भरतीचे सर्वप्रथम अपडेट, ॲनालिसिस, अभ्यासक्रम, स्ट्रॅटेजी आपल्या या चॅनलवरती आपण मोफत विद्यार्थ्यांसाठी प्रोव्हाइड करत असतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रासोबत and consider subscribing. And I'll see you soon in the next video. Till then, bye.